नमस्कार, आपले स्वागत आहे धारूर समाचार मंचमध्ये. धारूर नगर परिषदेच्या निवडणुकीसंदर्भात एक अत्यंत महत्त्वाची अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आली आहे. नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने अधिसूचनेचा प्रारूप मसुदा अठरा ऑगस्ट रोजी प्रसिद्ध करण्यात आला आहे. या मसुद्यावर नागरिकांना हरकत नोंदविण्यासाठीची संधी देण्यात आली असून, नागरिकांनी आपली हरकत एकतीस ऑगस्टपर्यंत नगर परिषद कार्यालयात लेखी स्वरूपात सादर करावी, असे मुख्याधिकारी महेश गायकवाड यांनी आवाहन केले आहे. शासनाच्या नगरविकास विभागाच्या आदेशानुसार अधिसूचनेचा हा प्रारूप मसुदा प्रसिद्ध करण्यात आला आहे. यामध्ये एक महत्त्वाचा बदल म्हणजे धारूर नगर परिषदेची सदस्य संख्या. आधी ही संख्या सतरा इतकी होती, मात्र आता ती वाढवून वीस करण्यात येणार आहे. म्हणजेच नगर परिषदेमध्ये तीन अतिरिक्त सदस्य मिळणार असून यामुळे नागरिकांना अधिक प्रतिनिधित्व मिळण्याची संधी निर्माण होणार आहे. महेश गायकवाड यांनी स्पष्ट केले आहे की नागरिकांकडून जर काही हरकती अथवा सूचना आल्या तर त्याचा गांभीर्याने विचार केला जाईल. मात्र या हरकती एकतीस ऑगस्टपर्यंतच स्वीकारल्या जाणार आहेत. त्यानंतर आलेल्या हरकती किंवा सूचना विचारात घेतल्या जाणार नाहीत. त्यामुळे धारूरमधील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की आपल्या भागातील समस्या किंवा आक्षेप असल्यास ते वेळेत नोंदवावेत. या संदर्भात राज्य शासन व राज्य निवडणूक आयोग यांचा देखील पुढील स्तरावर विचार केला जाणार आहे. त्यामुळे ही प्रक्रिया लोकशाहीला बळ देणारी आहे आणि नागरिकांचा सहभाग वाढवणारी ठरणार आहे. धारूरकरांसाठी ही एक सुवर्णसंधी आहे. आपल्या मतदारसंघातील प्रश्न, गरजा आणि अपेक्षा अधिसूचनेत मांडण्यासाठी हीच योग्य वेळ आहे. धारूर समाचार मंच आपणापर्यंत अशाच महत्त्वाच्या बातम्या आणत राहील. पाहत रहा सत्य निर्भीड.